महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
लातूर नवोदय विद्यालयातील चिमुकलीच्या मृत्यूप्रकरणी हिमायतनगरात 12 जानेवारी रोजी बेमुदत रास्ता रोको आंदोलन. लातूर येथील नवोदय विद्यालयात सहावीच्या वर्गात शिकणाऱ्या कुमारी अनुष्का या विद्यार्थिनीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. ही घटना आत्महत्या नसून घातपात असल्याचा आरोप पालक व विविध सामाजिक संघटनांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणाला न्याय मिळावा यासाठी हिमायतनगर येथे येत्या सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावरील चौकात भव्य बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाबाबत निवेदन तहसील कार्यालय व हिमायतनगर पोलीस स्टेशनला देण्यात आले. सदर विद्यार्थिनी मातंग समाजातील हुशार मुलगी असून तिचा मृतदेह नवोदय विद्यालयाच्या वसतिगृहात पलंगाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला होता. अभ्यासाचा ताण की घातपात याबाबत प्रशासनाने अद्याप स्पष्ट लेखी उत्तर दिले नाही. त्यामुळे हा प्रकार संशयास्पद असून कुमारी अनुष्काचा खून झाल्याचा आरोप तिच्या आईवडिलांनी तसेच सामाजिक संघटनांनी केलाय. नवोदय विद्यालयातील CCTV कॅमेऱ्यांची तपासणी करून संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी करावी, दोषींवर खुनाचा गुन्हा दाखल करावा, पीडित कुटुंबाला तातडीने न्याय द्यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यासोबतच विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेकडे व मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये, अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कठोर पावले उचलावीत आणि स्वतंत्र IT चौकशी नेमून समिती नेमून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात लहुजी शक्ती सेनेचे हिमायतनगर तालुका अध्यक्ष राजाभाऊ गायकवाड, लोकस्वराज आंदोलनाचे मराठवाडा कार्याध्यक्ष धोंडोपंत बनसोडे, ज्येष्ठ पत्रकार दिलीप शिंदे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पंदलवाड, पत्रकार धनपाल ज्ञानेश्वर, आनंद जळपते, सदाशिव पतंगे, देवानंद गुंडेकर, राम चिंतलवाड, शुद्ध धनवती यादराव येरेकर, माधव कांबळे, प्रशांत राहुल, मारुती गाडेकर, निलेश चटणी यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या भव्य बेमुदत रास्ता रोको आंदोलनाला तालुक्यातील हजारो समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन धोंडोपंत बनसोडे व राजभाऊ गायकवाड यांनी केले. न्याय मिळेपर्यंत समाज शांत बसणार नसल्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
आज हिमायतनगर तहसील कार्यालय येथे हिमायतनगरच्या सर्वच सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि आमचे सहकारी पत्रकार बांधव, आमचे आदरणीय माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वररावजी पंदलवाड, तसेच आमचे लोकपत्राचे आमचे सहकारी मित्र आदरणीय दिलीपरावजी शिंदे आणि सर्वच आमचे सहकारी मित्र या आज लातूर नवोदय विद्यालयाच्या मुलीच्या जी काही हत्या झाली त्या हत्येच्या संदर्भामध्ये आज त्या घटनेचा निषेध आणि त्या मुलीला राज्य सरकारनं तातडीने आर्थिक मदत द्यावी आणि त्या मुलीच्या जी काही हत्या झाली त्या हत्येच्या विषयी संयुक्तपणे चौकशी करावी या दृष्टिकोनातून आज माननीय तालुका दंडाधिकारी श्रीमती पल्लवी टेमकर मॅडम, तहसीलदार हिमायतनगर यांच्या वतीनं आम्ही आज निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये आम्ही त्या मुलीला जी काही तांत्रिकदृष्ट्या हत्या झाली, खून झाला, त्या विषयीची सखोल चौकशी त्यातील राज्य शासनाने करावी आणि त्या कुटुंबाला जी काही आर्थिक मदत देता येईल ती मदत या ठिकाणी द्यावी, अशी आज आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. या निवेदनामध्ये आम्ही संयुक्त असं निवेदन या संघटनेचे लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष राजूभाऊ गायकवाड असू द्या, आम्ही लोकस्वराज्य आंदोलनाचे तालुका अध्यक्ष, तालुका पदाधिकारी असू द्या, या दृष्टिकोनातून आम्ही
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.